पत्नी काय वसुदेवाच्या पत्नीचं नाव काय? वसुदेवाच्या पत्नीचं नाव काय? देवकी. नंदराजा आणि यशोदा हे मागच्या जन्माचं प्रारब्ध होतं. काय प्रारब्ध होतं? प्रारब्ध क्रिया मान संचिताचा भोग. कारण नंदराजा नगरीचा राजा होता, राजा. आणि राजा असताना त्या टायमाला नंदराजा तिथे नॅचरल संकट घडलं, लोकांना पाणीच प्यायला नाही. त्या टायमाला सांगितलं नंदराजांनी, कुणाला? वसुदेवाला सांगितलं, आपल्या नगरीमध्ये संकट कशानं पडले पहा. आणि पाण्यासाठी गेले महाराज. आणि पाण्यासाठी गेल्यानंतर त्या टायमाला तिथे नॅचरल संकट घडलं होतं, पाणीच प्यायला नाही. कारण ह्या वर्षी पाऊस जास्त झाला, आपल्या लक्षात ठेवा. गेल्या वर्षी पाऊस कमी पडला होता. कसा होता पाऊस सांगू तुम्हाला? वारकरी वारकरी दुकान असतो ती फवारा, पिचिक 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 पिचिक, तसाच पाऊस पडला. पण यावर्षी चांगला पाऊस पडला. आणि त्या टायमात आल्यानंतर ओ महाराज त्यांनी सांगितलं, आपल्या नगरीमध्ये दोन माणसं म्हणजे उपवासी आहेत, त्यांना अन्न मिळत नाही, म्हणून आपल्या नगरीमध्ये पाऊस पडत नाही. ओ त्या टायमाला नंदराजाने यशोदा काय केलं महाराज? भाकरी केल्या, भाकरी तुमच्या भाषेत सांगा ठरलं तर भाकरी केल्या आणि त्यांना देऊन टाकल्या. म्हणजे दोन टायमाला म्हणजे आमच्या कोणची अवस्था. आणि बारा वर्षाची तपश्चर्या पूर्ण झाली. किती वर्षाची? बारा वर्षाची तपश्चर्या पूर्ण झाली. आणि ही बाबा प्रगट झाले. आणि सांगितलं, मी तुझ्या घरी म्हणजे भाकरी खाल्ल्या. हो, काय सांगितलं? मी भाकरी खाल्ल्या, तुझ्या पोटाला जन्माला येईल. कोण सांगितलं? भगवंतांनी सांगितलं होतं, तुझ्या पोटाला मी जन्माला येईन. त्या टायमा ह्यांनी सांगितलं. कोण? नंदराजांनी यशोदा, देवा आमची तपश्चर्या म्हणजे आम्ही भाकरी घातल्यामुळं ह्यांची तपश्चर्या पूर्ण झाली. जर भाकरी जर नाही घातल्या असत्या ह्यांची तपश्चर्या पूर्ण झाली नसती. मग त्यांना दिलं, त्यांच्या पोटाला येईन म्हणून सांगितलं, परंतु त्यांना दिलं, आम्हाला काय काय सांगितलं भगवंतानं? हिच्या पोटाला येईन पण भाकरी खायला दुसरीकडे जाईल. एवढा करेक्ट वागतो महाराज, एवढा करेक्ट वागतो. कारण कुणाच्या वसुदेवाच्या नाही, कुणाच्या पोटाला? देवीच्या पोटाला आला. आईच्या वृक्षाला तोंड पण लावलं नाही. बाकी तिकडे वागतो. एक केशभर शब्द मागचा होता, एक केशभर आईच्या वृक्षाला तोंड लावलं नाही. वचन दिलं होतं, तुझं स्तन देण्यासाठी मी तुझ्याकडे कुणाकडे येणार?
यशोदेकडे गेला, लक्षात ठेवा, यशोदेकडे गेला. एवढा करेक्ट वागतो बाबा हा. हो, आणि त्या टायमाला लक्षात ठेवा. हो, कारण का एवढं करेक्ट वागलं पाहिजे, कारण का आम्हाला थोडं तत्वज्ञान झालं. हो, दोन अभंग पाठ झाले, त्यांना वाटतं मी शिवाजी महाराजच आहे. हा हा नाही, अनुरे नुठोकडा तुका आकाशा. तुकोबराचं आकाश एवढं तत्वज्ञान होत. समाजापाशी किती लीन झाले हो. आम्हाला दोन अभंग पाठ होईना, ते दोन चाली गायनाच्या पाठ झाल्या, यांच्यासारखा गायनाचार्य नाही, माझ्यासारखा पकवाज वादक नाही. अहंकार, अहंकाराने गेले, अहंकार केला तुका. कीर्तनकाराला वाटतं माझ्यासारखा कीर्तनकार नाही, अहंकार आहे. अहंकाराने झाले मेली, लक्षात ठेवा. माझ्यासारखा गायनाचार्य नाही, अहंकाराने गेले. हो, अहंकार करू नका, अहंकार करू नका बाबानो. हात जोडून सांगतो, हात जोडून. तुम्ही जर अहंकाराचा वारा न लागो राजाची, म्हणजे काय माझे विष्णुदासा. आ कारण का तुकोबाराय म्हणतात माझे राजाला पण अहंकार येऊ दे नका म्हणजे राजाला पदाचा. म्हणून परमार्थामध्ये अहंकार करू नका रे बापानो, अहंकार करू नका. कधी उचलून हे सांगू शकत नाही. तुमचं लक्षात ठेवा, मेमरी कार्ड आहे ना, मेमरी कार्ड हो, कधी टिलट मारली सांगू शकत नाही. बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझा, एक केशवराज सकळ सिद्धी. ज्ञानोबा हरिपाठाचं प्रमाण आहे. तुमच्या बुद्धीची कवा भरमीट करील. हा ले बाबा, ही हे बेकार आहे सगळं काका. मी मी म्हणणारे रावणासारखे आपटो आपटो हाणलं येणं तुमची आमची काय कथा. हो, कधी उचलून तो हाणेल ही सांगू शकत नाही, लक्षात ठेवा. त्याच्यासाठी सांगतो बाबा नो, अहंकार करू नका, अहंकार करू नका. कारण का ज्या दिवशी तुम्ही अहंकार करणार ना कराल ना तुम्ही लयाला जाल, लयाला जाऊ द्या. बुद्धी त्या टायमाला त्या टायमाला इकडे काय झालं महाराज? हो, किती जन्माला आले पोटी? किती आले? आ भगवान लक्षात ठेवा, देवीच्या मातेच्या पोटी किती जन्माला आले? वा वा, आठ आले, आठ. हो, आठ आले, आठ. हो, परंतु नारदाने कळ लावली. सांगितलं नारदाचा विषय भरपूर तुम्हाला, कळ कशी लावली कुठं. हो, कारण का ज्या वेळेस बाकी विषय कुठला होता आमचा? विषय कुठला होता? आत्री ऋषीची पत्नी. अहो काय नाव तिचं? अनुसयाचा विषय पूर्ण सांगितला कीर्तनामध्ये. आता आज ते ऐका, कुणाचा लक्षात, अगस्त्य ऋषीची पत्नी ज्या प्रभू रामचंद्र वनवासाहून तिथे चालले थांबले त्या आणि त्या राजा रावणाला मारलं गेलं. त्या टायमाला सीता माता काय म्हणली? अहंकार सांगतो, अहंकार अहंकार झाला तुका म्हणे वाया गेला. तुकोबाराय माझे म्हणतात, कारण त्याला अहंकार झाला महाराज. ए माझ्या नवऱ्यानं समुद्रावर सेतू बांधला, समुद्रावर. अगस्त्य ऋषीची पत्नी काय म्हणले? माझा नवरा असताना नवरा एका गोटात समुद्र पेला असता. काय म्हणले? एका गोट. पण हनुमंतरायाच्या लक्षात आलं, हनुमंतरायाच्या लक्षात आलं आईची इज्जत जाणार माझ्या. त्यांनी सांगितलं देवाच्या मुक्ताचा समुद्र आहे म्हणून तो पेला नाही. विठाला, विठाला. हो. आता मला सांगा, मीठ खात नाही त्यांनी हात वर करा बरं. ए मीठ खात नाही त्यांनी हात वर करा. हा, मीठ जी खात नाही लोकांना त्यांनी हात वर करा. हा, म्हणजे ह्याचा अर्थ सगळे मीठ खातात. मिठाची चव कशी आहे? वा वा. मीठ तुम्ही जेवणामध्ये जास्त घेता का कमी घेता? म्हणजे जेवढं लागत तेवढंच घेता. मग हा मीठ कोण होतं? लक्षात आहे का? मीठ कोण होतं? देवानी जेवताना समुद्र पेला त्या अगस्त्य ऋषीने, त्याच्या लगीव वाट बाहेर पडला तेव्हा ती समुद्र खरट झाला. म्हणून ए मीठ टाकी, ए मीठ की भाजीच नाही, हान हाणतो आपण. काय करतो?
अगस्त्य ऋषीच्या लगी वाटून तो लगी केली. तो काय झालं, समुद्र मीठ मीठ समुद्रात झालं आणि त्याचं मीठ हाणतं जेवणामध्ये. आणा मीठ खाऊ द्या, आणा मीठ हाना. हा मीठ कोणा सांगतो तुला सांगितलं लक्षात ठेवा. चला पुढे. नारदाने कळ लावली, कळ काय लावली? हो ए राजा, कारण का म्हणल्या, कारण का ज्या वेळेस वसुदेव आणि देवकीची काय चालली होती, वरात चालली होती महाराज. आकाशाची वाणी सांगे सकळा. ओ ए कंसा, अरे ज्याच्या पुढे तो नाचतोच ना, तुला आठवा भाग मारणार, आठवा भाग. उचोनी खडग मारायशी धावला. खडग घेतलं महाराज, मारण्यासाठी निघाला. आणि मारण्यासाठी निघाल्यानंतर त्या टायमाला सांगितलं, अरे राजा, स्त्री हत्या, बाल हत्या, योग्य हत्या, आ कारण का गायीची हत्या करू नये, स्त्रीची हत्या करू नये, महापाप सांगितले शास्त्रामध्ये, महापाप. आणि त्या टायमाला सांगितलं येणारा प्रत्येक मुलगा तुला देऊन टाकीन. आणि मुलगा देऊन टाकला. मग कसे महाराज सांगू तुम्हाला महाराज, जसं भात असतो ना, भात भात हातात घ्यायचा, भीतीवर फेकून मारायचा महाराज. भीतीचे आणि ती कण असते ना भाताचे, असे सगळे हाडकाचे मांसाचे तुकडे पडायचे, असे मारले. हो किती मारले? सहा मारले. हा आणि ही जी होता कुठला सातवा, हो संकरित केला इकडं तिकडं बळे. हो काय केला? संकरित केला. विठ्ठल विठ्ठल संकरित केला, संकरित इकडून तिकडं. ही जन्म लक्षात ठेवा. आणि मागं पण सांगितलं चंपा चेष्टा कीर्तनामध्ये संकरित जन्म केले दोन आहे ते. कोण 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 केलंय?
मावशी, या साईडला जरा तुम्ही जा, याला थोडं जागा ठेवा, सारखं जायला.
आ संकरित कुणाला केलं? इकडून तिकडं, ह्या गर्भातून काढलं त्या गर्भात टाकून दिलं.
हा वा वा, असं उत्तर पाहिजे मला. बळीराम दादा. आणि दोन नंबरला हा बाबा कितवा? सातवा. कोण? बळीराम दादा. आणि संकरित केला कुठला? सातवा अवतार काय? बळीराम दादा. आणि ती बळीराजा होता, लक्षात ठेवा. त्या बळीराजाला संकरित केलं, ती बी बळीराजा आणि बळीराम दादा दोघं नाव सारखेच आहेत, लक्षात ठेवा. फक्त संकरित केला, ह्या गर्भातून काढला आणि त्या गर्भात टाकला. आणि त्या टायमाला हा बाबा आठवा कधी आला? अष्टमीला. किती वर्षाचा? या बाबाने आठ आठच केलं. हो, पण शास्त्रामध्ये आठ आकड्याला फार मोठी किंमत आहे. इथं आठ सात्विक भावाचा सब्जेक्ट आहे बर का. पंचमहाभूत, हो, ज्ञान बुद्धी अहंकार याचा विषय इकडे जात नाही जास्त करून, तिकडे येतो जरा लक्षात ठेवा. आणि त्या टायमाला हे बाबा झालं, त्या टायमाला आईने सांगितलं लहान हो. मला लहान होता येत नाही, मला मोठच होता येत, मोठच होता येत. हो, मला प्रमाण दिलंय अनु रेणू ठोकडा तुका आकाशा एवढा, लक्षात घ्या. हो, लहान कोण व्हायला तयार नाही, लहान कोण घ्यायला तयार नाही महाराज, लक्षात ठेवा. आणि भगवंताने काय केलं? सुपात नाही पाटी, आपले नाही पाटीत नाही बरं का, भगवंताला सुपात नेलं, सुपात, आणि सुपात घेतलं भगवंताला. आणि कुठं निघाले? हो, कुठं निघाले? नंदराजाच्या वाड्याला निघाले महाराज. हो, आणि असले असले कुलप होते, कुलप गळून पडले त्या ठिकाणी. आणि कुलप गळाल्यानंतर त्या टायमाला लक्षात ठेवा, त्या देवकी माता म्हणली, बाळा तुझं मला पुन्हा चेहरा पाहावं लागेल. काय होत मला कोण माझे डोळे भगवंताला उचलले महाराज, डोक्यावर घेतल्याबरोबर असले कृप होते.